तर फ्रेंड्स, 11 वाजून 11 मिनटं झालेले आहेत आणि आपण आता जस्ट एक ट्रिप कंप्लीट केली उबरची. तर ही सांगलीवरून ट्रिप आणली होती, पिंपळे निलखला सोडले कस्टमरला, 104 रुपये घेतलेले आहेत कस्टमरकडून. तर आता अंग पण दुखतंय, डोकं पण दुखतंय, सगळं दुखतंय, तरी पण आपल्याला करावं तर लागेल, कारण अवघड काम आहे सगळं. जय शिवराय मित्रांनो, शुभ प्रभात. आज आहे 4 जुलै आणि गुरुवार आहे. तर काल आपण जवळजवळ 1700 रुपये बिझनेस केला होता. CNG भरून आपल्याला 1500 रुपये प्रॉफिट भेटला होता. पण मित्रांनो, एवढं प्रॉफिट कमवण्यासाठी मेहनत खूप घेतली होती आपण, 9-9.5 तास. तर काय होतं आहे, अंग खूप दुखते, पण तरीही आज आपण लवकर ऑनलाईन आलेलो आहे. ओला, उबेर, रॅपिडो तिन्हीमध्ये आपण ऑनलाईन आलेलो आहोत. बघू आता कसा बिझनेस होतोय आणि किती अर्निंग होत आहे. तर फ्रेंड्स, आपण पहिली ट्रिप उचललेली आहे. आपल्याला ओलाच्या 2 ते 3 ट्रिप पडल्या होत्या, उबरची एक पडली होती आणि दुसरी ट्रिप उबरची आपण उचललेली आहे. ओलाच्या काही ट्रिप ॲक्सेप्ट होत नव्हत्या, खूप पटकन दुसरे लोक ॲक्सेप्ट करतात ते. 5G mobile, 5G SIM card असून काही मोबाईल काही फायदा होत नाही, रॅम जास्त असून काही फायदा होत नाही. लोकांचा गैरसमज आहे, ज्याला पडायचं त्यालाच पडते ट्रिप आणि ज्याला ॲक्सेप्ट व्हायचं, जो जवळ आहे त्यालाच ॲक्सेप्ट होती ट्रिप्स. तुम्ही आणि बऱ्यापैकी जे नवीन ड्रायव्हर असतात ना मित्रांनो, त्यांना लवकर ट्रिप पडते सगळ्याच्या तुलनेत. ही ओलाची उबरची स्ट्रॅटर्जीच आहे. जे नवीन ड्रायव्हर आहेत त्यांना लगेच ट्रिप पडते. तर ही ट्रिप आपल्याला इथून येणार आहे कस्टमर तुषार नावाने. तर बघूया, वाट बघूया कस्टमरची. फ्रेंड्स, आपली पहिली ट्रिप कंप्लीट झालेली आहे आणि कस्टमरकडून आपण 101 रुपये घेतलेले आहेत. आपण ही आता ही ट्रिप आपण कुठं सोडली होती तुम्हाला दाखवतो. मेट्रो स्टेशन आहे मागं पिंपरीचं दिसत असेल, मध्ये गाडी लावून ठेवली कोणीतरी. तर ठीक आहे मित्रांनो, चला दुसऱ्या राईडकडे जाऊया. 90 रुपये या राईडचे भेटलेले आहेत आपल्याला. ठीक आहे. तर फ्रेंड्स, आपण तिसरी ट्रिप उचललेली आहे आपली, आपल्या इकडचीच आहे, आकुर्डी स्टेशन साईडची. तर आपण दुर्गानगर CNG पंपावर आपण CNG भरला 182 रुपयाचा. तर आता तिथून आपण संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर तिथं आलेलो आणि लगेचच आपल्याला आकुर्डीची म्हणजे PCP college आहे आपल्या इकडे आकुर्डी स्टेशनला, तिथली ट्रिप पडली. 88 रुपये दाखवलेत. इराम नावाचं कस्टमर आहे आणि कॅश बुकिंग आहे. तर 2 ते 3 दिवस झाले मित्रांनो, आपल्याला नुसते कॅश बुकिंग येतात आहे, त्याच्यामुळं आपला मायनस निगेटिव्हला अकाउंट वाढलेला आहे. चला तर कस्टमर आले, भेटूया आपण.
तर फ्रेंड्स, आपण ही ट्रिप संभाजीनगर येथून आणली होती आणि PCP college आतमधला एरिया दिसतोय बघा तुम्हाला, इथं सेक्युरिटी आहे. तर चला आता बाहेर जाऊया. रॅपिडोची आपली पहिली ट्रिप कंप्लीट झालेली आणि ही ट्रिप आपण PCP college आपला आकुर्डी स्टेशन जवळचं तिकडून थर्मॅक्स एनर्जी हाऊस येथे सोडलेलं आहे. 4 किलोमीटरचे 73 रुपये आपल्याला रॅपिडोने दिलेले आहे. तर चला आता दुसरी ट्रिप बघूया. तर फ्रेंड्स, आता बघा उबरने मला एका किलोमीटरला म्हणजे 1.8 किलोमीटर होतं तर आणि 500 का 600 मीटर त्याला पिकअप करायला जायचं होतं कस्टमरला. कस्टमर होतं मिझोरमचं. आता त्याला धड हिंदी बी येत नव्हती आणि मराठीचं तर लांबच राहू द्या, तर त्याला फक्त इंग्लिश येत होतं. आता त्याला बोललो मी, पण आता पण उबरचं बघा 1.8 किलोमीटरला 60 रुपये दिलेत मला, म्हणजे त्याच्यातले टॅक्स कट करून मला 57 रुपीज भेटले, 57. तर फ्रेंड्स, 11 वाजून 11 मिनटं झालेले आहेत आणि आपण आता जस्ट एक ट्रिप कंप्लीट केली उबरची. तर ही सांगवीवरून ट्रिप आणली होती, पिंपळे निलखला सोडले कस्टमरला, 104 रुपये घेतलेले आहेत कस्टमरकडून. तर आता अंग पण दुखतंय, डोकं पण दुखतंय, सगळं दुखतंय, तरी पण आपल्याला करावं तर लागेल, कारण अवघड काम आहे सगळं. तर मित्रांनो, 15 ते 20 मिनटं झालेत आपण एकाच जागेवर बसलेलो आहे, म्हणजे थांबलेलो आहे. इथून ट्रिपा पडत होत्या गोटूला मला चांगल्या हिंजवडी, वाकड, कसपटे वस्ती साईडच्या, पण मी विचार केला की थोडं ह्या साईडला सरळ निघू आपण, आपल्याकडं गोटू टाकलेलं आहे तर. पण आता 5-10 मिनटं झाले, एकही ट्रिप पडलेली नाही आहे. त्याच्यामुळं तुम्हाला जी ट्रिप येईल ती ट्रिप मारा, ॲक्सेप्ट करा. काय माहिती नंतरची ट्रिप कधी पडेल, याच्याहून हे शिकता येईल. तर जी ट्रिप येईल ती मारा गोटूला. त्याच्यामुळं बघा मला आता वेळ लागतोय, काय माहीत आता इथून पुढं ट्रिप पडतीये का मला एमटी जावं लागतंय. फ्रेंड्स, ओलाची पहिली राईड आपण मारलेली आहे ती 12:30 वाजता बघा, 73 रुपये. चिंचवड गावात सोडलंय, आपलं नवीन चाफे कुठलं ते थेरगावचं हॉस्पिटल तिथून घेतलं आणि इकडे चाफेकर चौकाच्या अलीकडे सोडलंय, 73 रुपये घेतलेत. तर फ्रेंड्स, 4 वाजलेले आहेत आणि आपण आलो आहोत ऑनलाईन परत एकदा. आणि सकाळी आपण 12:30ला बंद केलं होतं, कारण आपण जरा बाहेर गेलो होतो त्याच्यामुळं. तर तोपर्यंत आपण 700-750 रुपये अर्निंग केलं होतं आणि कालपेक्षा 200 रुपये कमी होतं, पण आपण लवकर एक तास कमी आज सकाळी बिझनेस केला. तर आता 4 वाजता आलं, तर बघूया 8 वाजेपर्यंत, 8 ते 8:30 वाजेपर्यंत किती अर्निंग होते आणि किती बिझनेस आपण कव्हर करतोय. तर फ्रेंड्स, आपण 4 वाजता ऑनलाईन आलो होतो. 4च्या नंतर आपण बरेच 3 ते 4 ट्रिपा मारल्या अशाच ह्याच रेंजच्या, 70, 75, 80. आता ही 84 रुपयाची ट्रिप आपण एंड करतोय आणि कस्टमरला आपण इथं मॉल दिसतोय तुम्हाला, एल्प्रो मॉलच्या इथं सोडलेला आहे कस्टमरला.
तर आतापर्यंत बिझनेस किती झाला आहे तो तुम्हाला दाखवतो मी. 234 झालेत आपले रॅपिडोला. ओलाला दोनच ट्रिप मारल्यात सकाळपासून. आणि उबेरला बघा किती, 848 झाल्यात, 12 ट्रिप मारल्यात. तर अजून बघूया, 2 तास तरी आहे. 96 बघा महेशनगर, पण आता तिकडं जायचं नाही आहे. महेशनगर म्हणजे पिंपरी संत तुकाराम नगर एरिया आहे. 59 आहे रुनवल. चला, चांगला रेट आहे, कस्टमर पण जवळच आहे. 59 रुपये 2 किलोमीटरला भेटणार आहेत आपल्याला. फ्रेंड्स, 7 वाजणार आहेत आणि आता भरपूर ट्रिप्स पडतात आहे एल्प्रो मॉलच्या बाहेर, पण बिना कामाच्या पडतात आहे आणि ज्या आपल्या कामाच्या आहेत त्या ॲक्सेप्ट होत नाही आहेत. रॅपिडोला पण तेच आहे आणि उबरला पण तेच आहे. उबरला पण भरपूर ट्रिप आहेत, पण आपल्या साईडच्या ज्या पडतात ना, निगडी रावेत साईडच्या, त्या ॲक्सेप्ट होत नाही लवकर. म्हणजे दुसऱ्याला ट्रिप जाते ती आपल्याला येत नाही आहे. ऑन अदर ड्रायव्हर मॅच होतं आहे. ठीक आहे, बघूया अजून पेशन्स, आपल्या धंद्यात पेशन्स पाहिजे. समोरचा तुम्हाला डांगे चौक दिसतोय हा. तर आता इथं येऊन आपण अडकलेलो आहे. आपण एल्प्रो इथं होतो, एल्प्रो मॉलला, तिथून आपण डांगे चौकाची एक ट्रिप घेऊन आलोय आणि त्याचे आपल्याला भेटले 60 रुपये, 2.5 किलोमीटरला 60 रुपये. तर तुम्ही बोलता ना. तर फ्रेंड्स, 8 वाजून 24 मिनटं झालेली आहेत आणि आपण पॅकअप करतोय. तर आता तुम्हाला बिझनेस संदर्भात दाखवतो मी किती बिझनेस केलेला आहे ते. फ्रेंड्स पहा, उबरला आपण 15 ट्रिप मारल्यात, 1042 रुपये केलेले आहेत. दिसत असतील तुम्हाला, थोडं ते लाईटचा प्रॉब्लेम येतोय. तर हे पहा, 1024 हे उबरचे आहेत, 234 तुम्हाला इथं दाखवतो मी. हे बघा, 4 ट्रिप रॅपिडोला मारल्या, 234 केलेले आहेत. तर आणि ओलाचे बघा एक 65ची आणि एक 73 रुपयाची, दोनच ट्रिप मारलेले आहेत आज, कंप्लीट केलेले आहेत आपण, म्हणजे ट्रिपच पडल्या नाही आपल्याला. हे बघा, 1024 उबरचे आहेत, 234 रॅपिडो आहे आणि 73 65 ह्या दोन्ही मिळून ओलाच्या ट्रिप्स आहेत. 200 रुपयाच्या प्रायव्हेट म्हणजे फोनवरचं भाडं होतं मित्रांनो आपलं. तर त्यांना जायचं होतं आणि रिटर्न घ्यायचं, 200 रुपये दिले आपल्याला त्यांनी. तर 220चा मायनस CNG केलेला आहे. तर 1376 मित्रांनो आजचा प्रॉफिट आहे आपला. तर आज कॅश आपण बऱ्यापैकी चांगली घेतलेली आहे, त्याच्यामुळं हे बघा गुगल पेला आपण आज 914 रुपये घेतलेले आहेत. तर आता तुमच्यासमोर सेटल नाव करतो, 914 रुपये काढून घेऊ, अकाउंटला जमा होतील लगेच 0 मिनिटात. तर अशा रीतीने आपण आज बिझनेस केलेला आहे मित्रांनो, 1376 रुपये प्रॉफिट घेतला आहे. तर एवढा प्रॉफिट थोडा कमी आहे, 1500 रुपये तरी प्रॉफिट झाला पाहिजे. हे बघा, 914 रुपये आपल्या अकाउंटला जमा झालेत आज. आणि